तर नमस्कार मंडळी, मी Shubham Matkar तुमचं थेट कोकणातून पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. तर मंडळी, सगळ्या आधी सगळ्यांना सुप्रभात. आणि गेले काही दिवस व्हिडिओज येत नव्हते, कारण एका कामामध्ये मी खूप बिझी होतो. ते म्हणजे एक सरप्राईज आणि Good News आहे तुमच्यासाठी की आपण एक स्वतःचं एक नवीन हॉटेल चालू केलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला ते एक छोट्या लेवललाच आहे, पण त्याला भविष्यात मोठं करायची इच्छा आहे माझी. त्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे की आपलं एक नवीन हॉटेल चालू झालं आहे आणि त्याचं लोकेशन वगैरे सगळं तुम्हाला शेअर करायचं आहे. आजच्या ब्लॉगमध्ये सगळं सांगणार आहे आणि आपल्या हॉटेलचं नाव काय ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि लोकेशन तर एकदम क्लास आहे आजूबाजूला. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेन की आपल्या हॉटेलचं उद्घाटन कधी झालं. आपल्या हॉटेलचं उद्घाटन झालं महाशिवरात्रीला आणि त्यानंतरला 4 दिवसांनी मंगळवारी आम्ही हॉटेल चालू केलं पूर्ण कम्प्लिटली. आणि महाशिवरात्रीला केलं कारण त्या दिवशी चांगला दिवस होता खूप आणि आमच्या गावच्या मंदिरामध्ये वरती अभिषेक पण होता शंकराच्या मंदिरामध्ये. तर त्या निमित्ताने आम्ही बोललो की चांगला दिवस आहे आणि त्या दिवशी आम्ही इथे उद्घाटन करायचं ठरवलं. आणि त्याच्यानंतरला डायरेक्ट मंगळवारी आम्ही चालू केलं, इथे ओपनिंग केलं पूर्णपणे. पहिल्या दिवशी थोडे थोडे नाश्त्याचे प्रकार ठेवले, नंतरला मग हळूहळू ठेवायचं चालू आहे. पहिलं तुम्ही उद्घाटनाच्या क्लिप बघून घ्या, त्यानंतरला पुढे आपल्या हॉटेलचं नाव वगैरे काय ठेवलं ते पण तुम्हाला दाखवतो मी. मस्तपैकी प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही देवाचं दर्शन घेतलं आणि नंतरला आम्ही आमच्या हॉटेलच्या ओपनिंगला गेलो. तर गाईस, आता आपण नारळ वाढवून शुभारंभ करूयात. आणि उद्घाटन झाल्यानंतर सगळ्यांचं असं म्हणणं होतं की उद्घाटन झाल्याबरोबर काहीतरी बनवायला पाहिजे, त्यामुळे मी आता चहा बनवून देतोय सगळ्यांना. तर मंडळी, असा होता उद्घाटनाचा दिवस, मस्त छान गेला. आणि आता तुम्हाला पुढची माहिती देतोय. तर हे बघा, माझ्या पाठीमागे आहे ना हा मुंबई गोवा हायवे आहे हा, आणि बाजूला हा सर्व्हिस रोड आहे आणि तिथेच गॅरेज आहे आणि गॅरेजच्या बाजूलाच आपलं हे हॉटेल आहे आणि हॉटेलच्या बाजूला लग्नाचा हॉल आहे. तर असं मार्केट एरियापासून थोडं लांब आहे, पण हायवेच्या बाजूलाच आहे आपलं हे छोटंसं हॉटेल.
हे बघा, पूर्ण तुम्हाला हॉटेलचा व्ह्यू दाखवतो मी. हे बघा, अजून खूप काही करायचं आहे याच्यामध्ये आपल्याला, पण सुरुवात तर एकदा करून घेतली, बोलू हळूहळू सगळं नंतरला करू. आणि हे आहे आपल्या हॉटेलचं नाव, हॉटेल शेतकरी. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या हॉटेलच्या उद्घाटनाच्या जर क्लिप बघितल्या असतील तर त्याच्या पुढे आता तुम्हाला हॉटेलचं नाव वगैरे कसं पडलं किंवा कसं ठेवलं आहे आणि कोणत्या पद्धतीने ठेवलं आहे ते तुम्हाला दाखवतो. त्याच्या मागे पण एक लॉजिक आहे हॉटेलचं नाव ठेवण्यामागे. आणि आपल्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल शेतकरी, MH 08 NO 2001. तर जे खालती जे MH 08 NO 2001 हे जे ठेवलं आहे त्याच्यामागे पण एक रिझन आहे आणि एक लॉजिक मी एक क्रिएट केलं स्वतःचं की MH 08 म्हणजे आपली रत्नागिरीची ओळख आणि NO 2001 हे माझं बर्थ मंथ आणि बर्थ इयर आहे. तर ते असं एक कॉम्बिनेशन करून मी एक ते ठेवलं आहे, कारण शेतकरी हॉटेल बरेच आहेत, शेतकरी या नावाने हॉटेल बरेच आहेत. तर मी विचार केला की काहीतरी वेगळं असावं, म्हणजे कॉपी होणार नाही कोणाची. तर त्या ह्याने अनुषंगाने मी काहीतरी वेगळं ट्राय केलं आहे की आपल्या हॉटेलचं नाव काहीतरी वेगळं असावं, कारण हे आपल्याला पुढे कंटिन्यू करायचं आहे आणि ह्याचं भविष्यात मोठं करायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे मी एक आताच डिसाईड केलं की आपल्याला काय ठेवायला पाहिजे नाव, जेणेकरून कोण कॉपी करणार नाही असं. तर आता हे झालं आपल्या हॉटेलचं नाव. आणि हॉटेलमध्ये मेनू बघा काय काय आहेत ते. मिसळपाव, कटवडा वगैरे ठेवलं आहे आपण. आणि सध्या तर व्हेजच आहे. आणि पाठीमागे आपल्या इकडे ह्या साईडला गॅरेज आहे. तर असं गॅरेजचं पण कॉम्बिनेशन बघून, लग्नाचा हॉल वगैरे बघून आम्ही जागा ही डिसाईड केली आहे. तर त्या ह्याने आणि हायवेची पण आपल्याला गिरायकं भेटतील बरीचशी, तर त्या ह्याने आम्ही इथे हॉटेल टाकले. आणि मेन म्हणजे ह्या गॅरेजचे जे ओनर आहेत तर त्यांची आपल्याला खूप मदत लागलेली आहे आपला हॉटेलचं स्टार्टअप करण्यासाठी. मदत म्हणजे त्यांनी एकदम आमचा जो खालचा जो टेबल आहे, जो आमचा बेसचा टेबल बनवला तो पूर्ण हेवी आहे, सिमेंट सीटचा बनवला आम्ही. आणि ते बनवायला आम्हाला एवढे दिवस लागले कारण आम्हाला कोण कारागीर भेटत नव्हता. तर आम्ही मिस्त्री चंद्रकांत मिस्त्री आणि मी, आम्ही दोघांनी मिळून एकमेकांना असा हातभार लावून तो टेबल तयार केला खूप दिवसात. तर गाईज, आपण हे आपल्या बॅनरवरती यूट्यूब चॅनल पण मेन्शन केलं आपलं, आणि कोकणचं जे पेज आहे कोकण माझा श्वास म्हणून त्याचा ID पण मेन्शन केला आहे. आणि याच्यावरती लवकरच आपल्या नाश्त्याच्या रील्स वगैरे येतील, तर त्या पण तुम्ही बघा नक्की. लवकरच करू, थोडं सेट व्हायला वेळ लागतो आहे. सेट झाला एकदा का मग काही विषय नाही, आपण नक्की अपलोड करू.
आता संध्याकाळ झाली, काळोख पडला आहे आणि आता सगळं पॅकअप करायची वेळ आहे. स्टॉल तयार करताना आम्हाला खूप गमती जमती झाल्यात आमच्यासोबत, त्या तुमच्यासोबत शेअर करेन नक्की. त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेन मी, कारण आजचा ब्लॉग इथेच थांबवावा लागतो आहे. आणि आपले मेन जे आपल्याला ज्यांनी मदत केली आहे ते या गॅरेजचे मालक, त्यांच्यासोबत पण गप्पा गोष्टी करायच्या आहेत, त्यांना पण घेईन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता त्यांना मी पुढच्या ब्लॉगमध्ये घेईन आणि त्यांच्यासोबत पण गप्पा गोष्टी करायच्या आहेत. ते आणि मी आमच्या दोघांच्या खूप गमती जमती आहेत हा स्टॉल उभा करताना झालेल्या आमच्यासोबतच्या, तर ते तुम्हाला नक्की मी शेअर करेन त्यांच्याशी गप्पा गोष्टी करताना. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, आपल्या हॉटेलचं नाव तुम्हाला आवडलं की नाही ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.